राम राम मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे, अगदी मनापासून स्वागत आहे. आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होवोच ही प्रार्थना स्वामींचरणी करते आणि आपल्या नवीन एका व्हिडिओला सुरुवात करूया.
तर पहा, हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ अमावस्या ही आज म्हणजेच पाच जुलै वार शुक्रवार दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. पहा, संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांपासून ती सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी संपणार आहे. पहा, ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. ही पहा, हा जो दिवस आहे तो पूजेसाठी, काही उपायांसाठी, काही विधींसाठी खूप असे त्याला महत्त्व असते अमावस्येला. त्याचबरोबर गंगा स्नान स्नानाने पितरांना दर्पण हे दिले जाते. पहा, अर्पण करण्यासाठी ही पण तिथी जी आहे ती अतिशय शुभ मानली जाते. पहा, जे काही आपल्याला पितरांच्या seva करायच्या आहे, त्यांच्यासाठी दर्पण द्यायचे आहेत, त्या पितरांच्या सेवेसाठी सुद्धा अमावस्या तिथी जी आहे अतिशय शुभ मानली जाते. यंदा ज्येष्ठ अमावस्या ही पाच जूनला म्हणजेच आज आलेली आहे. आज आपण साजरी करणार आहोत शुक्रवारी. तर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी, आपल्या घरात घराचे कल्याण होण्यासाठी, घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी तसेच पितरांसाठी काही उपाय करणे तितकेच गरजेचे असते. कारण पहा, अमावस्या तिथी जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा पौर्णिमेला विशेष महत्त्व दिले जाते. असं मानलं जातं की ज्येष्ठ महिन्यातल्या महिन्यामधील महिन्यामध्ये जर तुम्ही काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने त्यांना मोक्ष हा प्राप्त होत असतो. कारण काळे तीळ हे पितरांना समर्पित समर्पित असतात, ते पितरांचे प्रतीक मानले जाते. अशा स्थितीमध्ये स्नान करून गंगा नदीमध्ये काळे तीळ सोडल्यास आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच आनंद आनंदित होतात, ते आनंदी होतात. आणि पहा, संध्याकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी असा तेलाचा दिवा लावला तर हा पितरांना प्रकाशित करत असतो. पहा, त्यांचे मार्ग प्रकाशित करत असतो आणि तुम्हाला त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. पहा, ज्येष्ठ महिन्यात ज्या दिवशी पहा त्या दिवशी तुम्ही सुके नारळ नदीमध्ये प्रवाहित जर केले तर तुम्हाला कालसर्पदोषापासून मुक्तता मिळत असते. ज्येष्ठ अमावस्येच्या अमावस्याची सुरुवात जी आहे किंवा तिथी जी आहे तर त्या त्याच्याबद्दलची तर माहिती आपण तुम सांगितलीच आहे, तुम्ही माहिती करूनच घेतलेली आहे. हा ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आज आपल्याला आपल्या मुलांसाठी, आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत पहा. तसेच आपल्या मुलांना प्रत्येक आईला खूप काळजी असते की माझा मुलगा हा अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याची प्रगती व्हावी, प्रत्येक ठिकाणी त्याची प्रगती व्हावी. पण काय होतं पहा, कधी कधी होतं असं की काही अडचणी समोर जावं लागतं आणि बघा काही मुलांना असं असतं की ते अभ्यास खूप करतात पण त्यांच्या लक्षातच राहत नाहीत, अभ्यास करूनही त्यांच्या लक्षात राहत नाही आणि पाहिजे ते त्यांना यश प्राप्ती होत नाही. पहा, काही काही मुलांनी खूप असं शिक्षण केलेलं असतं पण त्यांना त्यांच्या शिक्षणाच्या मोबदला मिळत नाही, त्या प्रतीची नोकरी त्यांना प्राप्त होत नाही. अशा समस्यांना प्रत्येक आईला सामोरे जावं लागत असतं. तर ह्या स्थितीमध्ये तिथीमध्ये काय करायचे पहा, तिथीच्या दिवशी जर आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय केले तर ते कारागीर ठरत असतात आणि असे ठरतात. तर आता काय करायचं आहे पहा, तुम्हाला आजच्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी उपायासाठी एक पहा विड्याचे आपल्याला पाच पानं घ्यायची आहेत आणि ती पानं तुम्हाला विड्याची पानं जी आहे त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. पहा तुम्ही पहा हळदीने काढू शकता किंवा कुंकाने, या दोन्हीपैकी कशानेही तुम्हाला त्या पाच पानावरती तुम्हाला एक स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. पान सरळ तुम्हाला तुमच्या देवघरासमोर पानाचा देठाचा भाग जो आहे ते आपल्या देवघराकडे करायचा आहे आणि त्यानंतर ती पाच पाने तुम्हाला त्याच्यावरती दिवे लावायचे आहेत पाच पहा. तर ह्या तुम्ही जी पंत्या आहेत त्या पाच ठेवायच्या आहेत आणि ते दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. आता या दिव्यांमध्ये तुम्ही जे तेल टाकणार आहे ते तुम्ही मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल वापरायचं आहे. पहा, मोहरीचं तेल जर असेल तर अतिउत्तम, पण तुमच्याकडे मोहरीचं तेल जर अवेलेबल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल वापरलं तरी चालणार आहे पहा. आणि तिळाचं बी नसेल तर जे कुठलं तेल तुम्ही रोजच्या दिव्यासाठी वापरता ते तेल तुम्हाला वापरायचं आहे पहा.
पण मोहरीचं तेल घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे पहा, कारण मोहरी मोहरीचं तेल जे आहे ते अतिशय उत्तम आहे पहा. आपल्या जीवनामध्ये विघ्न, संकटे, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि मोहरीच्या तेलामध्ये नकारात्मकता दूर करण्याची जास्तीत जास्त शक्ती असते, त्यामुळे शक्यतो आपल्याला मोहरीचं तेल हे वापरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, आता हा जो दिवा लावलेला आहे तर त्या दिव्यासमोर तिथे बसायचं आहे. कुठलीही सेवा उपाय करत असताना आपल्याला आसन टाकूनच बसायचं आहे. आसन टाकून बसा. काही सेवा जिथे करायच्या आहेत तर कोणती, तर सर्वप्रथम आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे, बोलायचं आहे, म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि त्यानंतर सरस्वती स्तोत्र म्हणायचं आहे आणि एकदा तुम्हाला वे व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे पहा. या चार सेवा तुम्हाला तिथे आसनावरती बसून करायच्या आहेत. या चार सेवा बघा, गणपती अथर्व शीर्ष म्हणजे गणपती बाप्पांची सेवा आपल्याला करायची आहे. सरत सरस्वती स्तोत्र म्हणजे मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. खूप मोठा रिझल्ट ह्या सेवेने आपल्याला भेटत असतो. आणि तसेच महालक्ष्मी अष्टकम आणि त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र ही माता लक्ष्मी, माता विष्णूंची सेवा आहे, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनात जे काही संकटे असतील, विघ्न असतील ती दूर होण्यासाठी आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी म्हणजेच गणपती बाप्पांचा, त्याचबरोबर सरस्वती मातेचा, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद आपल्याला भेटणार आहे, आपल्या मुलांना भेटणार आहे, आपल्या कुटुंबातील सदस्यांना भेटणार आहे. म्हणून ही सेवा तुम्हाला होईल तेवढे सर्वांना करायची आहे पहा. त्यानंतर हे सर्व बोलून झाल्याच्या नंतर माता लक्ष्मीकडे आपल्याला मनोभावे श्रद्धेने प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांना बुद्धी, सुख, शांती, धनदौलत, आरोग्याची बरकत होऊ दे. त्या त्यावर नंतर तुम्हाला काही विघ्न, संकटे, अडचणी, ज्या काही तुमच्या समस्या आहेत ते तुम्हाला तिथे सांगायच्या आहेत. आणि तुम्ही जर हे उपाय श्रद्धेने आणि मनामध्ये किंतु परंतु न आणता जर केले तर त्याचा तुम्हाला फायदा निश्चितच भेटत असतो पहा. आता हा उपाय तुम्ही कधी करायचा आहे, तर तुम्हाला हा उपाय जो आहे तो संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेस म्हणजे सहा ते साडेसात वगैरे ह्या दरम्यान तुम्हाला त्या कालावधीमध्ये तुम्हाला करायचा आहे. पहा, हा कालावधी जो आहे तो ह्या उपायासाठी अतिशय उत्तम असतो, कारण पहा, ही वेळ जी असते ती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते. माता लक्ष्मीचे आगमनाचा तो काळ असतो, त्यामुळे त्या कालावधीत हे उपाय करण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. पहा, जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत म्हणजे अकरा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. त्यानंतर पहा, दिवे शांत झाले विझलेच्या नंतर तुम्हाला त्याच्यामधले जी वात आहे आणि आपण जे खाली विड्याचं पान ठेवलेलं आहे ते तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकायचं आहे आणि जो दिवा आहे ते स्वच्छ करून तुम्ही पुन्हा तो यूज करू शकता. अशा पद्धतीने प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही सेवा अवश्य अमावस्येच्या दिवशी करायची आहे. खूप साधा सोपा सरळ उपाय आहे. असे जे छोटे छोटे उपाय असतात ते तुम्ही करत चला, याचे फायदे हे जे आहेत तुम्हाला नक्कीच भेटत असतात आणि तुमच्या मुलांमध्ये प्रगती होत असते. तुमचे जे काही अडचणी आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बदल झालेले दिसून येतील. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते. नंतर भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.